मस्त ही टम्म फुगलेली पुरी. धन्यवाद. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेले आहे दसरा विशेष थाळी. तर आपण बिना कांदा लसूण अशी सात्विक थाळी बनवलेली आहे. मराठमोळी, एकदम साधी सिंपल आहे, झटपट बनते आणि सर्व पदार्थ बनवलेले आहेत आपण. त्यामध्ये मूग डाळीचा हलवा, बासुंदी, बटाटा भाजी आणि हे घोसावळ्याची भजी, वरण भात पुरी. साधा साधा स्वयंपाक आहे, झटपट होणारा. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लगेच लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. आपल्याला आता मूग डाळ भिजत घालायची. आपण बनवतोय पारंपरिक मूग डाळीचा हलवा. त्यामध्ये घालायचे पाणी आणि स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला ही डाळ. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतली. आता त्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचे आणि दोन तास अशीच भिजू द्यायची. तर आज आपण बनवतोय दसरा स्पेशल सात्विक थाळी बनवतोय बिना कांदा लसूण वापरता. तर या अगोदर पण आपण बऱ्याच थासतो. तर एकदम झटपट होणारी थाळी बनवायची आपल्याला. विजयादशमीच्या आपल्याला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दोन तास झालेले, डाळ मस्त भिजली. इथलं आता पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर डाळीतलं पाणी काढून घेतलं आहे, त्याला आपल्याला गाळणीवर काढून घ्यायची. आणि पाच मिनटासाठी यातलं पाणी निथळून द्यायचं आपल्याला. तर आता डाळीतलं पाणी निघलं आहे, आपल्याला न पाणी घालता अशी रवाळ मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचे. बारीक म्हणजे आपला रवा असतो. असे छान असं रवाळ झालेले काढून घ्यायचं याला. आता एकदम फाईन नाही करायचं आपल्याला.
फाईन केलं तर चिकट होऊ शकतो आपला हलवा. तर आता ह्याला आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे. त्या अगोदर आपण त्यामध्ये जे पाणी म्हणजे आपल्याला पाक बनवायचा आहे तो बनवून घेऊ. ह्याला साईडला ठेवायचं आहे. तर आपल्याला त्यासाठी पाऊण कप गूळ घालायचा आहे. आपल्याला साखरेचा नाही, गुळाचा बनवायचा आहे पाक. पाक म्हणजे असं पाक नाही, फक्त गूळ गूळ वितळून घ्यायचा आहे. त्यामध्ये घालायचं आहे अर्धा कप पाणी. तर आपला गूळ विरलेला आहे, ह्याला साईडला ठेवायचं आहे टाकण्यासाठी. तर कढई गरम झालेली, त्यामध्ये तूप घालायचे. शंभर ग्रॅम तूप आहे, अगोदर अर्धच घालूया. आणि हे आपण डाळ बारीक करून घेतलेली ती घालायची. या अगोदर इन्स्टंट मूग डाळीचा हलवा बरेच व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत वेगळ्या पद्धतीने. हा आपला पारंपरिक पद्धतीने मूग डाळीचा हलवा कसा बनवतात तो बनवतोय आपण आज. सुरुवातीला चिकटतो खाली, नंतर सारखं हलवत राहायचं आपल्याला. याला मीडियम फ्लेमवरतीच हलवत राहायचं आहे. तर अजून थोडंसं तूप घालायचं आहे. कलर झालेला आहे, एकदम मोकळी झाली. तर आता आपल्याला दुसऱ्या कढईमध्ये बनवून घ्यायचं आहे. तर ह्याला ह्याला मीडियम फ्लेमवरती अठरा मिनिट लागलेले आहेत. तर ह्याला आता उतरून घ्यायचं आहे. मस्त भाजलेलं आहे आपली डाळ, बघू शकता एकदम मोकळी झाली. तर आता यामध्ये राहिलेलं तूप घालायचं आहे. आपण शंभर ग्रॅम जे तूप घेतलं होतं त्यामध्ये घालायचं आहे दोन चमचे बारीक रवा.
रव्यामुळे छान टेक्स्चर येते. रवा छान भाजलेला आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आणि आपण जी भाजून घेतलेली डाळ आहे ती घालायची. आणि आपण आता जो पाक बनवून घेतला होता गुळाचा आणि पाणी ते घालायचे थोडं थोडं. छान मिक्स करून घ्यायचे. अजून राहिलेला घालायचं. आणि तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर अजून गूळ वापरायचा आहे, पण हे योग्य प्रमाण आहे. मस्त कलर आलेला आहे, बघू शकता. गूळ वापरलाय तरी सुद्धा कलर चेंज नाही झालेला. यामध्ये अजून तूप घालायचे, वेलची पूड घालायची आणि थोडे ड्रायफ्रूट्स, काजू बदाम पिस्त्याचे कापे आणि मिक्स करून घ्यायचं आहे एक मिनिटभर. तयार झाला आहे आपला मूग डाळीचा असा हलवा मस्त पारंपरिक पद्धतीने. तुम्हाला जर अजून थोडंसं पाणी हवं असेल तर उकळी आणायची पाण्याला आणि वापरायचं, किंवा कोरडा हवा आवडत असेल तर कमी पाणी घालायचं थोडं.
तर मस्त असा गुळाचा आपला हलवा, गूळ घालून मूग डाळीचा हलवा तयार झालेला आहे. मस्त खूप छान झाला आहे. आता तयार आहे आपला हा मूग डाळीचा हलवा. तर एकंदरीत ह्याला बावीस मिनिट लागले सर्व तयार होण्यासाठी. अगोदर डाळ भिजवायला लागतात दोन तास, पण हलवा खूपच मस्त झालेला आहे. मस्त झाला, बघू शकता. तर मस्त असा आपला मूग डाळीचा हलवा गुळ वापरून एकदम परफेक्ट झालेला आहे. तर त्यावरती असे थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे, काजू, बदाम, पिस्त्याचे काप. वा, काय दिसतोय जबरदस्त. आपल्याला बस बनवायची बासुंदी, त्यासाठी खाली एक चमचा पाणी घालायचे, दूध चिटकू नये म्हणून. आणि हे अर्धा लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध आहे. तर ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. आता बासुंदी किंवा खीरसुद्धा बनवू शकतो आपण. खीर हे देवीच्या आवडीचे आवडीचा पदार्थ आहे नैवेद्यासाठी. तर दुधाला उकळी आलेले आपल्याला त्यामध्ये हे शंभर ग्रॅमचा कप आहे, त्यामध्ये मिल्क पावडर घेतली तर पन्नास ग्रॅम असेल मिल्क पावडर. हे मिक्स करायची म्हणजे आपली बासुंदी झटपट अशी दाटसर बनते. नसेल घालायची तरी चालेल, तसं दूध आटवलं तरी दूध थोडंसं जास्त, एक लिटर दूध आटवायचं. आणि ह्याला आता असं मीडियम फ्लेमवरती हलवत राहायचं आहे. तर ह्यामध्ये सात आठ केशर काड्या घालायच्या.
तर आपले छान दाटसर झालेले बासुंदी तयार झाली आपली. आता यामध्ये आपल्याला घालायची साखर, एकच चमचा साखर घातली मी. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता. यामध्ये घालायचे थोडेसे ड्रायफ्रूट्स, नाही घातले तरी चालतात बासुंदीला. वेलची पूड घालायची आणि आता गॅस करायचा आहे बंद. तर हे तयार झाली आपली मस्त अशी दाटसर बासुंदी, मस्त झाली. थंड झाल्यानंतर अजून घट्ट होते. तर आता बिना कांदा लसूण आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची मस्त अशी चमचमीत. तर हा मीडियम आकाराचे दोन बटाट्याचे साल काढून फोडी बनवून घेतले आणि आता आपल्याला फोडणीची तयारी करायची. तर हे खोबरं आणि कोथिंबीर काढून घ्यायची. तुम्हाला जर मसाल्याचं बनवायचं असेल मसाला वापरून तर यामध्ये आलं घालायचं. मी असं लाल मिरची पावडरचं बनवणार आहे त्यामुळे आलं नाही वापरले. हा खोबऱ्याचा किस एक वाटीभर आणि ही कोथिंबीर ह्याला आपल्याला फिरून घ्यायचं मिक्सर मिक्सर ग्राइंडरमध्ये. तर ह्याला काढून घ्यायचं आता. तर हे असं मस्त बारीक झालेलं आहे. आता आपल्याला यामध्येच टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची. तर हा मोठा एक टोमॅटो कापून घेतला, त्याची आता प्युरी बनवून घ्यायची. तर कढई तापलेली आपल्याला त्या तेल घालायचं आहे. आता तेल तापलेलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे जिरं आणि खोबरं आणि कोथिंबीर आपण जे फोडणीसाठी बनवलं होतं ते परतून घ्यायचे. हे दोन मिनिट आता छान परतलंय. त्यामध्ये आपल्याला आता टोमॅटोची प्युरी घालायची.
ह्याला आता टोमॅटोच्या प्युरीचा आंबटपणा कमी होईपर्यंत पाच मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आपल्याला. तर हे बघू शकता प्युरीमध्ये एकदम पाणी सर्व आटलेलं आहे आता आणि छान परतलेले आहे. तर ह्यामध्ये घालायची हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, आपली लवंगी मिरची पावडर आहे आणि हे पाव चमचा आपली बेडगी मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि हिंग, कढीपत्ता. आणि आता आपण हे बटाटा घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचे. छान परतलेल्या ह्यामध्ये घालायचे पाणी. तर मस्त आता उकळी आलेली ह्याला. आता आपल्याला मे लो फ्लेमवरती शिजू द्यायचे ह्याला. तर आता आपल्याला पुऱ्यासाठीचं पीठ मळून ठेवायचं आहे. तर हे एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये हा पाव कप रवा घालायचा आहे. म्हणजे काय होतं ना, तेलकट होत नाहीत पुऱ्या आपल्या. त्यामध्ये घालायचे मीठ आणि घट्टसर मळून घ्यायचे थोडं थोडं पाणी घालून. म्हणजे आपला राहिलेला स्वयंपाक होईपर्यंत रवा छान मुरतो.
कपामधील एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. एक कप पिठाला पाऊण कप पाणी लागलेलं आहे. बटाट्याची भाजी तयार आहे. बंद करायचा आहे गॅस. गॅस बंद करायचा आहे. तर मस्त अशी आपली चमचमीत बटाट्याची भाजी बिना कांदा लसूण मस्त झालेली आहे. तर आता आपल्याला बनवायचे आहेत घोसावळ्याची भजी. तर हे घोसावळे आण दोन घेतले, धुवून काप कट करून घ्यायचे. तर असे घोसावळे कापून घ्यायचे. हे पीठ घेतलेले, यामध्ये घालायची हळद, लाल मिरची पावडर पाव चमचा, ओवा हातावर क्रश करून घालायचे असं, जिरं. मी भाज्यामध्ये कधी पण अख्खं जिरं टाकते, छान लागतं ते. आणि हे मीठ पाव चमचा, कोथिंबीर मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला कुठल्या प्रकारची भजी आवडतात कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला Annapurna Rekha Marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आपल्या एकदम साध्या साध्या पद्धतीने रेसिपी असतात. तर आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे. लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरची ठेचा बनवून टाकला तरी चालेल, तुम्हाला जशी आवडते तशी मिरची वापरा. तर हे अशा प्रकारे पीठ बनवायचे आणि त्यामध्ये हे कापलेले घोसावळे टाकायचे.
तर आता तेल तापण्यासाठी ठेवले, आपल्याला पापड तळून घ्यायचे अगोदर. तेल तापलेलं छान. आणि आता हे घोसावळ्याची भजी हे असे, त्याला जास्त पीठ नाही लागलं पाहिजे, थोडंसं. तर हे आपली घोसावळ्याची भजी पण तयार झाली, मस्त बनलेले. आता आपल्याला ह्या तेलामध्ये पुऱ्या बनवून घ्यायच्या. तर आपले हे पीठ छान भिजले, गोळ्या बनवून घेतले. आता पुऱ्या लाटायच्या. थोडंसं तेल घ्यायचे. तर अशाच बनवून घ्यायच्यात पुऱ्या आपल्याला सर्व.
आपल्या साईडला
तर आपल्या पुऱ्या पण तयार आहेत. पुऱ्या अशी लाटायची, म्हणजे जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. तर आता तळून घ्यायचे आपल्याला. तेल तापलेलं आहे, मस्त टम्म फुगलेले बघू शकता.
तर आपला आता सर्व स्वयंपाक रेडी आहे. आपला सर्व बिना कांदा लसूण सात्विक स्वयंपाक तयार झालेला आहे. भात भात वरणचा व्हिडिओ स्किप केला कारण व्हिडिओ मोठा बनत होता त्यामुळे. आपला दाणेदार मुगाचा हलवा, मूग डाळीचा हलवा, हा आपला मूग डाळीचा हलवा. ही मस्त अशी चमचमीत बटाटा भाजी, ही बासुंदी, ही वाटी इथे घेऊया. ही मस्त अशी आपली घोसावळा भजी, खूप छान लागतात घोसावळ्याची भजी. हा पापड मोडून ठेवूया. हे सलाड, मस्त एक टम्म फुगलेली पुरी. तर आपली ही संपूर्ण थाळी विजयादशमी म्हणजे दसरा स्पेशल. तर हे वरण भात, हा मूग डाळीचा हलवा, बासुंदी, मस्त अशी चमचमीत बटाटा भाजी, बटाट्याची भाजी आणि हे घोसावळ्याची भजी, पापड आणि मस्त अशी टम्म फुगलेली पुरी.
तर ही थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विजयादशमीच्या सर्वांना पुन्हा एकदा खूप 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 शुभेच्छा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.